हे पदार्थ जर तुमच्या जेवणामध्ये असतील तर तुमची शुगर ही नक्कीच कंट्रोलमध्ये येणार आहे. पहिलं म्हणजे अंडी. अंड्यांमध्ये तुम्ही उकडलेलं अंड खाऊ शकता. तसेच तुम्ही मांसाहारामध्ये मासे खाऊ शकता, उकडलेलं शिजवलेलं चिकन आणि मटण देखील खाऊ शकता. तसेच तुम्ही मखाणा खाऊ शकता. यामध्ये खूप प्रमाणामध्ये मॅग्नेशियम असते, मॅग्नीज असते, सगळ्या प्रकारची जीवनसत्व असतात. तसेच तुम्ही सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि सॅलड खाऊ शकता. यामध्ये तुम्ही गाजर, काकडी, मुळा, सर्व प्रकारचे कंदमुळे देखील खाऊ शकता. चीज, पनीर यांनी सुद्धा तुमची शुगर कंट्रोलमध्ये येणार आहे. यामध्ये प्रोटीन खूप जास्त प्रमाणामध्ये आहे. तसेच तुम्ही फुटाणे खाऊ शकता. फुटाणे खाल्ल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये फॉस्फरसचं प्रमाण वाढणार आहे. परिणामी तुमचे सगळे हाडे मजबूत होणार आहेत, सांधे दुखायचं कमी होणार आहे आणि फुटाण्यांमुळे तुमच्या केसांचं आरोग्य देखील चांगलं राहणार आहे. तर या सर्व पदार्थांमध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतं, कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी असतं आणि हे तुम्ही खाल्ल्यामुळे तुमची शुगर ही नियंत्रणामध्ये येते. पण हे सर्व पदार्थ तुम्हाला योग्य प्रमाणामध्येच खायचे आहे.